नमस्कार मित्रांनो, जाऊया गोष्टींच्या गावात या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील कानपूर शहरापासून साधारण 22 किलोमीटर अंतरावर गंगा नदीच्या काठावर वसलेले एक छोटेसे गाव बिठूर. काही हजार वर्षांपूर्वी हा गाव कोसल राज्याचा भाग होता. राजा रामच्या राजवटीत हे ठिकाण बिठूर म्हणून ओळखलं जात होतं. या प्रदेशाभोवती दाट जंगल होतं. त्या जंगलाच्या मधोमध ऋषी वाल्मिकीचं आश्रम होतं. ती सकाळ पण इतर दिवसांसारखीच होती, शांत. आश्रमात वाहणाऱ्या वाऱ्यांचा मंद आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मोर पावसाच्या आशेने नाचत होते आणि हिरणांची टोळी इकडून तिकडे धावत होती. ऋषी वाल्मिकी सुद्धा नेहमीप्रमाणे गंगा स्नान करून आपल्या कुटीरबाहेर चबुतऱ्यावर आसन लावून बसले होते. त्यांच्या कुटीपासून थोड्याच अंतरावर असलेल्या दुसऱ्या कुटीबाहेर दोन मुले बसलेली होती. त्यांचे वय साधारणतः 10 ते 12 वर्षाचे होते. डोक्यावर ऋषीमुनींसारखा जुडा बांधलेला, अंगावर केसरी वस्त्र, गळ्यात काळा धागा, बाजूलाच ठेवलेल्या दोन छोटे धनुष्यबाण आणि तरकशात काही बाण. लवकुश असे नाव होते त्यांचे. ते शांतपणे आपल्या तरकशातील बाण एका छोट्याशा कपड्याने स्वच्छ करत होते. त्या दिवशी आश्रमात एवढी शांतता होती याचे कारण होते त्या दोघांची चुप्पी. रोज तर ते कुठे एवढे शांत बसायचे. पहाट उजळताच ते हरणं आणि सशांच्या टोळ्यांच्या मागे धावत सुटायचे. त्यांचं खेळणं, हसणं, धावणं हे गोंगाटासारखं असलं तरी आश्रमात राहणाऱ्यांना शांततेपेक्षा जास्त प्रिय वाटायचं. पण कालपासून ते दोघेही उदास होते. कारण असं की आश्रमात शिकणाऱ्या एका मुलाला भेटायला त्याचे वडील आले होते. त्यांनी आपल्या मुलासाठी खूप साऱ्या भेटवस्तू आणल्या होत्या. त्या भेटवस्तूंचा लवकुश यांच्या मनात कुठलाही लोभ नव्हता. पण मुलगा आणि बापाच्या त्या प्रेमळ नात्याचं दर्शन पाहून त्यांचं मन उदास झालं होतं. डोळ्यातून अश्रू दाटून आले आणि ते धावत धावत घरात आपल्या आई सीतेकडे गेले आणि रडत रडत प्रश्नांचा पाऊस त्यांनी आईवर सुरू केला. आई, तू का सांगत नाही आमचे बाबा कोण आहे? त्यांचं नाव काय? ते कुठे राहतात? आश्रमातील सगळ्या मुलांचे वडील त्यांना भेटायला येतात, मग आमचे वडील का बरं येत नाही? दोघेही रडत रडत आईला बिलगून गेले. सीता आपल्या मुलांच्या डोळ्यावरून हात फिरवत निशब्दपणे उभे राहिली. हे प्रश्न तिच्यासाठी नवे नव्हतेच. ज्या दिवसापासून तिच्या मुलांना त्यांची ओळख झाली होती, त्या दिवसापासून ते वारंवार या प्रश्नांच्या चक्रव्यूहात तिला अडकवत असे. पण कितीही इच्छा असली तरी ती त्या प्रश्नांचे उत्तर देऊ शकत नव्हती. त्या दिवशीही सीता शांतच राहिली आणि त्यामुळे लव कुश अजूनच उदास झाले होते. ऋषी वाल्मिकींनी खूप समजवलं, तुमचे बाबा एक दिवस नक्कीच तुम्हाला भेटायला येतील. पण यावेळी त्या मुलांना त्यांचा विश्वास पटत नव्हता. त्या रात्री दोघेही काही न खाता झोपी गेले. त्यांची उदासी आणि वडिलांविषयीची नाराजी अगदी तशीच होती, जशी आजच्या काळात बोर्डिंग स्कूलमध्ये राहणाऱ्या एखाद्या मुलाला वाटते, मित्राचे आई वडील भेटायला आलेले पाहून त्यांच्या आई वडिलांवर नाराजी व्यक्त करणारे. फरक फक्त इतकाच होता की त्या मुलांना तरी माहिती असतं की त्यांचे आई वडील कुठे आहेत, कधी भेटायला येतील. पण लव कुश काहीच जाणत नव्हते आपल्या वडिलांविषयी. त्यांच्याजवळ कुठलीही आठवण नव्हती तर कुठलंही चित्रही नव्हतं. होतं फक्त प्रश्नांचं ओझं आणि सोबत वडिलांच्या अनुपस्थितीचे दुःख. त्या दिवशीही अस्वस्थतेने भरलेले दोघेही भाऊ कुटीबाहेर शांत बसले होते. सकाळपासून त्यांनी कुणाशीही काहीही शब्द बोललेले नव्हते. तेव्हाच आतून त्यांची आई सीता बाहेर आली. पानापासून बनलेल्या दोन्यात ठेवलेले फळ तिने त्यांच्या हातात दिले आणि प्रेमाने म्हणाली, लव, कुश, तुम्ही दोघांनीही काल रात्रीपासून काहीच खाल्लं नाही. हे खा रे बाळांनो. मग बागेत जाऊन पूजेसाठी काही फुले तोडून आणा. मुलांच्या डोक्यावरून माया करत सीता परत आत गेली. लव आणि कुश धनुष्यबाण घेऊन बागेत निघाले. आईने सांगितलेले काम ते कधीही टाळत नसत, रागावलेले असले तरीही. उलट आईंसाठी फळे घेऊन येत असे. बागेत चालताना कुश म्हणाला, लव, तुला नाही वाटत का रे, आपण आपल्या बाबाला शोधायला पाहिजे? कुशचं बोलणं ऐकून लव एकदम थबकला. वाईट कल्पना नाही आहे, पण कसं? या प्रश्नाचं उत्तर कुशकडे नव्हतं.
मात्र एक गोष्ट दोघांनीही समजली होती. त्यांची आई आणि ऋषी वाल्मिकी हे दोघेही बाबाबद्दल काही सांगणार नाही. मग त्यांनी बागेतून काही फुलं तोडले आणि कुटीबाहेर ठेवलेल्या टोपलीत हळूच ठेवले आणि मग ते आश्रमाच्या बाहेर गेले. त्यांना ठाऊक नव्हतं की त्यांना त्यांचे वडील कुठे मिळणार, ते कुठे राहतात, पण त्यांना भेटायचे आहे हा निर्धार मात्र त्यांनी पक्का केला होता. ते थोडे पुढे गेले होते, इतक्यात एखाद्या प्राण्याचा आवाज त्यांना ऐकू आला. त्यांनी आजूबाजूला पाहिले, पण काहीच दिसलं नाही. अचानक समोरची झाडं मोडीत एक घोडा त्यांच्या दिशेने येताना दिसला. तो घोडा वाऱ्यापेक्षाही जलद धावत होता. 7 फूट उंचीचा असा तो घोडा समोर पाहून ते दोन्हीही छोटी मुले भिली नाही. लव धावत जाऊन जवळच्या झाडावर चढला. घोडा झाडाजवळ पोहोचताच त्याने झेप घेतली आणि त्याच्या पाठीवर बसून लगाम पकडला. खाली उभा असलेला कुशही धावत आला आणि घोड्याच्या लगामाचा एक टोक पकडून धरला. जास्त वेळ तो घोडा नियंत्रणाच्या बाहेर राहिला नाही. काही क्षणातच तो शांत झाला. ऋषी वाल्मिकींनी शस्त्रविद्यासोबतच घोडेस्वारीही त्यांना शिकवली होती. आज ती विद्या त्यांना फार उपयोगी पडली होती. त्यांनी त्या शुभ्र घोड्याला जवळच्या झाडाला बांधलं आणि नीट निरखून पाहू लागले. डोक्यापासून ते शेवटपर्यंत घोडा फुलांनी आणि सोन्याच्या वस्त्रांनी सजलेला होता. कालपासून उदास असलेले त्यांचे चेहरे त्या घोड्याला पाहून उजळून निघाले. कुशने घोड्याच्या मानेला हात फिरवत म्हणाला, लव, आता आपण या घोड्यावर बसून थकवा न जाणवता बाबांना शोधू शकतो. लवने कुशच्या होकाराला मान डोलावली आणि घोड्याला खायला देण्यासाठी तिथेच पसरलेली झाडांची पाने गोळा करू लागला. घोडा ती हिरवी पानं आनंदाने खाऊ लागला आणि ते दोघे भाऊ आईंना दिलेली फळे खाऊ लागली. फळे खाता खाता घोड्याच्या गळ्यात लटकत असलेले एक लाकडाचे तुकडं खाली पडलं. लवने ते उचललं तर त्यावर एक कपडा गुंडाळलेला होता आणि त्या कपड्यावर काही शब्द लिहिलेले होते. तो एक संदेश होता. त्यावर स्पष्ट लिहिलेलं होतं की हा घोडा अयोध्येचे राजा रामांचा अश्वमेध यज्ञाचा घोडा आहे. त्याला थांबवण्याचा अर्थ म्हणजे रामांच्या सैन्याशी युद्ध करणे.
पण त्या दोन्हीही शूर मुलांना ना राजा रामाचं नाव ऐकून भीती वाटली ना युद्धाच्या धमकीने. उलट त्यांनी तो संदेश वाचून मोठ्या मोठ्याने हसायला सुरुवात केली. दोघांनीही ठरवलं, हा घोडा आपण सोडायचा नाही, मग त्यासाठी एखाद्या राजाशी लढावं लागलं तरी चालेल, कारण हाच घोडा आपल्याला बाबापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग सोपा करणारा आहे. आणि असं कसं आपण त्या घोड्याला सोडून देणार? आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मुलं ती त्या काळातील असो किंवा आजच्या काळातील, त्यांच्या हट्टापुढे कोणाचंही चालत नाही. थोड्याच वेळात जंगलाची झाड चिरत काही घोडेस्वार सैनिकांचा एक ताफा तिथे येऊन थांबला. ते थेट त्या झाडाजवळ गेले जिथे घोडा बांधलेला होता. हे सैनिक अयोध्येचे होते, जे या अश्वमेध यज्ञातील घोड्याच्या सुरक्षतेसाठी त्यांच्या मागे पाठवले गेले होते. सैनिकांच्या पुढे चालणारे सेनापती आपल्या घोड्यावरून उतरले आणि लवकुशकडे येऊन प्रेमाने म्हणाले, बाळांनो, हा घोडा अयोध्येचे राजा रामचंद्रांचा आहे. तो तुम्ही सोडून द्या. सेनापतीचं बोलणं ऐकून लव हसला आणि उत्तर दिले, जेव्हा हा घोडा आम्हाला सापडला तेव्हा यावर कुठलाही घोडेस्वार नव्हता, म्हणून आता हा घोडा आमचा आहे. तुम्हाला जर तो परत हवा असेल तर आम्हाला युद्ध करावं लागेल. लवकुशच्या तोंडातून युद्ध हा शब्द ऐकताच तिथे उभे असलेले सैनिक जोरजोराने हसू लागले. सेनापतीने त्यांना अजून एकदा प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते दोघेही जणू हट्टाला पेटलेले होते. सर्व प्रयत्नानंतरही सेनापती मुलांना समजवण्यात अपयशी ठरले. तेव्हा त्यांनी ठरवलं की आता त्यांना पकडून थेट राजाकडे नेलंच पाहिजे. पण इतकं सोपं नव्हतं या छोट्या धनुर्धारकांना पकडणं. सैनिक त्यांच्याजवळ पोहोचण्याआधीच लवकुशने आपल्या बाणांच्या साहाय्याने सगळ्यांना बेशुद्ध करून टाकलं. फक्त एक सैनिक कसाबसा तिथून पळून गेला आणि सरळ अयोध्येला जाऊन ही संपूर्ण बातमी राजांचे धाकटे भाऊ राजा भरत यांना सांगितली. तेव्हा भरताने स्वतः जाऊन त्या मुलांना समजवण्याची जबाबदारी घेतली. दरम्यान आश्रमात आपल्या कुटीच्या दाराशी उभी असलेली सीता मुलांची वाट पाहत होती. तिला ठाऊक होतं की दोघे तिच्यावर रागावलेले आहे आणि तिच्या मनातील तही अस्वस्थता होती.
प्रत्येक आईसारखीच तीही इच्छित होती की तिचे मुलं चांगले कपडे घालावेत, चांगलं अन्न खावं, छानशा घरात राहावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांना वडिलांचं साथ लाभावी, ही आस तिच्याही मनात खूप होती. पण ती मजबूर होती, कारण तिने स्वतःशी एक वचन दिलं होतं, पतीचं नाव आणि ओळख गुप्त ठेवण्याचं. इच्छा असूनही ती ते वचन तोडू शकत नव्हती आणि मुलांनी त्याच्या वडिलांबद्दल सांगू शकत नव्हती. इकडे लव कुश घोड्यावर बसून वडिलांचा शोध घेण्याचा विचारातच होते. इतक्यात रथावर आरूढ होऊन भरत तिथे आले. भरत आपल्यासोबत बरीच भेटवस्तू, खेळणी आणि गोड खाऊ घेऊन आले होते. क्षणभर ते त्या दोघांना पाहतच राहिले. त्यांचे कपडे नक्कीच वनवासीसारखे होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज आणि डोळ्यातलं अभिमान कुठल्याही राजवंशातील मुलापेक्षा कमी नव्हतं. भरताच्या मनात या मुलांबद्दल जणू त्यांच्या जाणून घेण्याची उत्सुकता वाढू लागली होती. तरीही स्वतःचा परिचय देण्याऐवजी त्यांनी त्यांना युद्धासाठी आव्हान दिले. भरतांनी खूप समजवलं, आपल्यासोबत आणलेल्या भेटवस्तूंचे आमिषही दाखवले, पण ते मानायला तयार नव्हते. शेवटी राजा भरतनी लवला उचलून आपल्या रथात बसवून घेतले. आपल्या भावाला संकटात पाहून कुश प्रचंड संतापला. त्याने धनुष्य उचललं आणि बाणांचा वर्षाव सुरू केला. तो बाणांचा वर्षाव इतका जबरदस्त होता की भरत आणि त्यांचे अंगरक्षकांना शस्त्र हातात घ्यायलाही वेळ मिळाला नाही. सगळे जमिनीवर बेशुद्ध पडले. कुशाने जन्मलेल्या कुशने सगळ्यांना परास्त केलं होतं. होय, कुशचा जन्म कुशातून झाला होता. ज्या कुशातून त्याचा जन्म झाला होता त्याचं तेज त्याच्या प्रत्येक बाणात उतरलं होतं. कथेनुसार एकदा ऋषी वाल्मिकींना असं वाटलं की लव कुठेतरी हरवला आहे. त्यावेळी सीता पाणी आणण्यासाठी नदीकिनारी गेली होती. सीतेला दुःख होऊ नये म्हणून वाल्मिकींनी आजूबाजूला सुकलेले कुश म्हणजेच गवत गोळा केले. त्यातून एका मुलाचं रूप तयार केलं होतं आणि मंत्रांनी त्यात प्राण फुंकले. अशा रीतीने कुशचा जन्म झाला. पण जेव्हा सीता परत आली तेव्हा लवही तिथेच होता. ऋषी वाल्मिकींना आपल्या घाई गडबडीत केलेल्या कृत्याबद्दल फार खेद वाटला. तरीही सीतेने कुशातून जन्मलेल्या त्या मुलालाही आपलंच पुत्र मानलं आणि त्या दिवशीपासून ती आपल्या दोन्ही मुलांवर सारखंच प्रेम करत होती.
त्या दिवशी देखील सीता आपल्या मुलाबद्दल चिंतित होती. खूप वेळ उलटून गेला होता, पण ते अजूनपर्यंत परत आले नव्हते. चिंतेने व्याकुळ होऊन ती आश्रमाच्या दाराकडे गेली आणि तिथे उभी राहून त्यांची वाट पाहू लागली. दरम्यान जंगलात एक नवा प्रसंग उभा राहिला. लव कुशच्या हातून घोडा परत मिळवण्यासाठी आता हनुमान स्वतः तिथे पोहोचले होते. राजाचे भाऊ भरत, लक्ष्मण आणि शत्रुग्न आपापल्या प्रयत्नांनी अपयशी होऊन आधीच जमिनीवर बेशुद्ध पडले होते. हनुमानांना पाहताच लव कुशांनी स्मितहास्य करून दिले, कारण ऋषी वाल्मिकींनी त्यांना अयोध्येचे राजा राम आणि त्यांच्या पराक्रमी सेवक हनुमान यांच्या कथा कित्येकदा सांगितल्या होत्या. लवने कुशच्या कानात काहीतरी सांगितले आणि लगेच दोघेही मिळून जोरजोरात रामनामाचं कीर्तन करू लागले. रामकीर्तन ऐकताच हनुमानाचं मन हरवून गेलं. त्यांनी डोळे मिटले, हात उंचावले आणि तल्लीन होऊन तिथेच बसले. क्षणभर ते विसरूनच गेले होते की इथे आपण कशासाठी आलो आहेत. तेवढ्यात लवने संधी साधली. त्याने एक दोरी उचलली आणि कीर्तनात हरवलेल्या हनुमानाजवळ एका झाडांना बांधून टाकलं. हीच तर त्याची योजना होती. काही वेळाने हनुमानांना समजलं की हे दोघे साधे ऋषीमुनी नव्हते. त्यांनी हळूच स्मित करून प्रेमाने विचारलं, बाळांनो, तुमचा परिचय तरी सांगाल का? कुशने मोठ्या अभिमानाने उत्तर दिलं, आम्ही ऋषी वाल्मिकीचे शिष्य आणि माता सीतेचे पुत्र आहोत. सीतेचं नाव ऐकताच हनुमानांच्या डोळ्यात अश्रू उघड आले. एक क्षणातच जणू काही नातं जुळून गेले होते. हनुमानांनी त्यांच्या हातातील दोरी सोडली आणि शांतपणे त्या दोन्ही मुलांच्या कैदेत बसले. हे संपूर्ण दृश्य आश्रमाकडे येणाऱ्या एका रहिवाशांनी दुरून पाहिले आणि लगेच जाऊन सीतेला कळवले. आपल्या मुलांसाठी चिंताग्रस्त असलेली सीता ऋषी वाल्मिकींसह घाईघाईने जंगलाच्या दिशेने निघाली. अश्वमेध यज्ञाचा घोडा परत आणण्यासाठी आता आपल्या सर्व सैनिकांना अयोध्यावरून घेऊन जाण्यासाठी स्वतः राम तिथे पोहोचले होते. रामाच्या मनात एकच प्रश्न होता, हे कोण छोटे वीर आहे ज्यांच्या समोर अयोध्येचा एकही योद्धा टिकू शकला नाही?
परंतु ज्या क्षणी ते लव कुश समोर आले, त्यांचा निष्पाप चेहऱ्याकडे पाहताच रामाचे सर्व प्रश्न जणू विरघळून गेले होते. राम बराच वेळ त्या दोघांना पाहत राहिले आणि मग जवळ येऊन प्रेमाने म्हणाले, बालकांनो, हा अश्व आम्हाला परत द्या. तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ. लव कुशनी क्षणाचाही विलंब न लावता आपली अट ठेवली. आमचे पिताश्री शोधून द्या आणि तुमचा अश्व घेऊन जा, अन्यथा युद्धासाठी तयार व्हा. हे बोलून त्यांनी आपल्या तरकशातून बाण काढले आणि धनुष्यावर चढवून समोर साधले. तेव्हाच अचानक त्यांच्या आणि रामाच्या मध्ये कोणीतरी आलं. ती होती म्हणजे सीता. ती धावत आली, आपल्या दोन्ही मुलांना छातीशी बिलगून घेतलं आणि बराच वेळ त्यांना चुंबन भरून टाकलं. ते दृश्य पाहून तिथे उभे असलेले राम आश्चर्याने थिजवूनच गेले. त्यांच्या डोळ्यात फक्त अश्रू होते आणि नजरा सीता आणि दोन लहानग्यांवर खिळून राहिल्या होत्या. तोवर ऋषी वाल्मिकीही तिथे पोहोचले. जेव्हा त्यांना कळलं की लव आणि कुश आश्रम सोडून आपल्या पिताच्या शोधात निघाले होते, तेव्हा त्यांना फार दुःख झालं. त्या निरागस मुलांच्या डोळ्यात वडिलांविषयी उठणारे प्रश्न, त्यांचा अपार प्रेम आणि तो निरंतर प्रतीक्षेचा भर हे पाहून वाल्मिकींना जाणवलं की आता या गोष्टीचा अधिक काळ लपवून ठेवणं अन्याय ठरेल. मग त्यांनी तिथेच त्या क्षणी संपूर्ण सत्य उघडं केलं. ऋषी वाल्मिकींनी सांगितलं की ते दोघं काही साधेसुधे बालक नसून राजकुमार आहे. त्यांचे पिता म्हणजे अयोध्येचे राजा राम, ज्यांनी रावणाचा वध करून आपली पत्नी सीतेची सुटका केली होती. पण नंतर राजधर्म पाळण्यासाठी त्यांना जबरदस्तीने सीतेला अयोध्येपासून दूर या जंगलात पाठवावं लागलं होतं. आणि आज तेच राम त्यांच्यासमोर उभे होते. हे ऐकताच लव कुश धावत जाऊन रामांना बिलगले. रामांनी प्रेमाने आपल्या मुलांच्या केसावरून हात फिरवला. समोर उभे असलेली सीता, तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात समाधान. कारण तिच्या मुलांना अखेर त्यांच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळाली होती. त्यांनी आपल्या पिताला शोधून काढलं होतं. तर मित्रांनो, आजची गोष्ट इथेच संपते. धन्यवाद.